ही एक अशी साक्ष आहे की काहीतरी मनुष्याच्या जीवनामध्ये घडल्यानंतर उपकार स्तुती ठेवत आहे, परंतु आपण अगोदरच देवाच्या सेवकांना बोलवलं आणि उपकार स्तुतीची प्रार्थना आयोजित केली. त्या ठिकाणी उपकार स्तुती झाली आणि आपल्याला प्यायला पाणीच राहिलेलं नव्हतं, थोडं देखील पाणी विहिरीमध्ये नव्हतं, काहीच नव्हतं. परंतु आपण उपकार स्तुतीची प्रार्थना ठेवली आणि बोरची गाडी आपण बोलवली आणि बोरची गाडी बोलवल्यानंतर 200 फूट गेला तरी बी पाणी नाही लागलं, थेंब नाही आला. आणि मग अजून घाला पुढं, अजून एक पहार टाका, अजून एक पहार टाका, असं करून 275 फूट गेला, एक थेंब देखील पाण्याचा आलेला नाही. पण त्या ठिकाणी मी बसून होतो आणि तरी बी जोडीदार लोकांना मी बोललो की या ठिकाणी तरी मी मोटर टाकणार आहे देवाच्या गौरवासाठी, तरी नवी मोटर मी या ठिकाणी टाकणार आहे. आणि मग मला जोडीदारांनी सांगितलं की नवी कशाला, आपण हिच्या अगोदर टेस्टिंग करू, कारण की तो फुल फुपाटा गेला, कोरडाच गेलेला आहे, पाणीच आलं नाही. आणि देवाला धन्यवाद देतो. नंतर मग ती गाडी गेल्यानंतर बघितलं तर पूर्ण फुपाटा होता, काहीच नाही. मला जोडीदार म्हणायचे की आपण टेस्टिंग करू, परंतु मी काय केलं, जोडीदारांचं देखील ऐकलेलं नाही. माझा जिवंत देवबाप आहे, मी प्यायची पाण्याची रिक्वेस्ट देवबापाला केलेली होती आणि देवाला विनंती केलेली होती की तू खडकामधून पाणी देणारा देवबाप आहेस, नाही का. आणि मग मी नवी मोटर त्या ठिकाणी आणून त्या बोरमध्ये टाकलेली आहे आणि त्या बोरमधून आपल्याला प्यायला पाणी दिलं, मिरच्या भागल्या, आपलं वापरायला भागलं. आणि हे देवा, जिवंत देवबाप सर्व काही करू शकतो, त्याला कुठल्याच गोष्टी अशक्य नाही. अशक्य गोष्टी शक्य करणारा देव जिवंत देवबाप आहे. सर्व गौरव त्या जिवंत प्रभू येशूला देतो. धन्यवाद.